वेदनेचा आवंढा गिळून विद्यापतीला जाणवू दिला नाहीस मनाच्या आतला कोलाहल. सहनशीलतेचाही पराभव व्हावा इतकी जीवघेणी जिद्द. सहनशीलतेचा पराभव व्हावा इतकी जीवघेणी जिद्द. तुझ्या त्यागामुळे रमा, तुझ्या त्यागामुळे रमा. भाषणे लेखनी विचार, भाषणे लेखनी विचार, संयम सातत्य झंझावात, अनेक भीमाचा रुबाब देखना, अनेक भीमाचा रुबाब देखना चिरंतन काळ. तुझ्या त्यागामुळे रमा, तुझ्या त्यागामुळे रमा. गुलामीची जाणीव करून दिली, अमानुष चालीरीतींना माणसासकट माणसात आणलं. गुलामीची जाणीव करून दिली, अमानुष चालीरीतींना माणसा सकट माणसात आणलं. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिका, संघटित व्हा, संघर्ष कराने ऊर्जेची बीज रोवली, ऊर्जेची बीज रोवली. मायबाप निवादळ झाला, एल्गार केला. मायबाप निवादळ झाला, एल्गार केला. किती किती लढला भीम तुझ्या त्यागामुळे रमा, तुझ्या त्यागामुळे रमा. तू सोसलेल्या बिकट दिवसांचं वर्तन आणि पोचलेल्या काळाचं वर्णन, तू सोसलेल्या बिकट दिवसांचं वर्तन आणि तू सोसलेल्या काळाचं वर्णन रेखटण्याची कल्पनाही करवत नाही. तुझ्या समर्पणाची हिंमत बघून इतिहासालाही गैवर होत असेल, इतिहासालाही गैवर होत असेल. तुझ्या त्यागामुळे रमा, तुझ्या त्यागामुळे रमा. नसती रमा तर तर आम्ही असतो कुठे? नसती रमा जर तर आम्ही असतो कुठे? आमचं अस्तित्व निरंतर अखंडित अलौकिक, आमचं अस्तित्व अखंडित निरंतर अलौकिक. तुझ्या त्यागामुळे रमा, तुझ्या त्यागामुळे रमा. पंचशील मिळाले, पोहोचली मानवी मूल्य. पंचशील मिळाले, पोहोचली मानवी मूल्य. मिळाला संदेश शांतीचा, कळाले बुद्ध आम्हा भीमामुळे, कळाले बुद्ध आम्हा भीमामुळे. घटनाकार भीम विश्वरत्न ठरला तुझ्या त्यागामुळे रमा, तुझ्या त्यागामुळे रमा. साहेबांची रामू, साहेबांची रामू.